पुण्यात पावसाचं थैमान, जनजीवन विस्कळीत, रस्ते जलमय. एनडीआरएफकडून एकशे साठ जणांची सुटका, बचाव कार्य सुरू. खडकवासला आणि मुळशी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, नागरिकांना दक्षतेचा इशारा. पुण्यात पावसामुळे झालेल्या घटनांमध्ये चार जणांचा मृत्यू. मुंबई, ठाण्यासह कोल्हापूर, रायगड, चंद्रपूरला पावसानं झोडपलं. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचं प्रशासनाचं आवाहन. आवश्यकता भासल्यास पुरात अडकलेल्या लोकांना एअरलिफ्ट करणार, सर्व सुरक्षा यंत्रणांना एकत्र येऊन नागरिकांना मदत पोहोचवण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आपत्कालीन नियंत्रण कक्षातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अतिवृष्टीचा घेतला आढावा. आपत्ती व्यवस्थापनातील सर्व चमू सज्ज असल्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्यात नैऋत्य मोसमी पाऊस मोठ्या प्रमाणावर सक्रिय. यंदाच्या मोसमात आतापर्यंत मुंबईत सतराशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्याची हवामान विभागाची माहिती. पंचविसाव्या कारगिल विजय दिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी कारगिल युद्ध स्मारकात वीर जवानांना वाहणार श्रद्धांजली. संसद सदस्यांनी सभागृहाच्या मर्यादेचा भंग होईल अशा टिप्पण्या करू नयेत, निकोप चर्चा आवश्यक, लोकसभा अध्यक्षांचं आवाहन. कांदा साठवणुकीसाठी राज्यात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या सलामीच्या सामन्यात विजय मिळवत भारतीय महिला संघ उपांत्य फेरीत, स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन उद्या. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, सिद्धहस्त लेखक आणि पर्यावरण संरक्षणासाठी कार्यरत धडाडीचे कार्यकर्ते फादर फ्रान्सिस दिब्रेटो यांचं निधन. नमस्कार.